प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार हे मैदानात कायमच, भाजपच्या भूलथापांना बळी पडू नका, डॉ अशोक ओळंबे यांची पत्रकार परिषदेत माहिती. अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघात प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार डॉ अशोक ओळंबे हे विजयाच्या जवळ पोहोचले असून भाजपचा पराभव होत असल्याचे दिसत असल्यामुळे या पक्षाच्या काही लोकांकडून डॉ अशोक ओळंबे यांना धमकावण्याचा प्रयत्न केला गेला आहे. या धमकीला ही भीक घातली जात नसल्याचे पाहून त्यांनी अफवा पसरवायला सुरुवात केली की डॉ अशोक ओळंबे हे काँग्रेसच्या विजयासाठी निवडणूक मैदानात आहेत किंवा त्यांनी भाजपाला पाठिंबा दिला आहे. मात्र ह्या सर्व अफवा असून जाणकार मतदारांनी यावर विश्वास न करता प्रहार जनशक्ती पार्टीचे उमेदवार यांचा विजय होत असल्यामुळे त्यांनाच भरभरून मतदान करा असे आवाहन त्यांनी आज पत्रकार परिषदेत बोलावून केले आहे.
समाज या सर्वांच्या सहकार्यानं आणि ओबीसी या ओबीसीचा मी महाराष्ट्राचा ओबीसीचा सचिव होतो. ओबीसीचं माझे क कनेक्शन आहे, कनेक्ट आहे मी आणि बारा बलुतेदार या सर्वांच्या नेतृत्व या ठिकाणी मी करत आहे आणि अकोल्यातील नागरिक मला निवडून देतील अशी म अशी मी त्यांना विनंती करतो. आणि दुसरा मुद्दा जो आहे की माझ्यावर जे आरोप होत आहेत की बा मी काँग्रेसला निवडून देण्यासाठी या ठिकाणी उभा आहे, कोणा कोणी म्हणतं की बा मी कोणाला पाठिंबा दिलेला आहे, या रोज अफवा या ठिकाणी होत आहे. परंतु मी प्रहार जनशक्तीचा सेवक आहे, प्रहार जनशक्तीच्या वतीनं मी फॉर्म भरलेला आहे आणि हा फॉर्म मी परत घेण्यासाठी भरलेला नाही आहे. माझी उमेदवारी कायम राहणार आहे. ह्या अफवा मला असं वाटते नागरिकांना सांगू इच्छितो की ह्या अफवा वीस तारखेपर्यंत सुद्धा येऊ शकतात, कारण की जे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत आणि इतर जे अपक्ष असतील किंवा हे यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि त्यांच्यामुळे अफवाचं पेव या शहरामध्ये येणार आहे. आणि प्रत्येक वेळेस मला असं वाटतं की अफवां अफवांमुळे कोणाला मतं मिळत नाही, तर त्यांनी अफवा पसरवण्याचा कार्यक्रम करू नये आणि या ठिकाणी माझी उमेदवारी कायम राहणार आहे आणि मी ताकदीनं पूर्ण शक्तीनं या निवडणुकीला सामोरे जाणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये भारत म्हणजे प्रहार जनशक्तीचा आमदार म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला तेवीस तारखेला दिसणार आहे. तसेच जे या ठिकाणी जे मुद्दे आहेत, मला असं वाटतं की विरोधक जे मुद्दे करत आहेत की आम्ही काँग्रेसच्या उमेदवाराला जिंकवण्यासाठी या ठिकाणी आहोत, मी त्यांना सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं या महानगरपालिकेमध्ये घोटाळे असतील, भ्रष्टाचार असतील, पैसे कमावण्याचे कार्यक्रम असतील, हे गेली तीस वर्षापासून या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी नागरिक विचारत आहेत की विकास कुठं आहे. या ठिकाणी विकासाचं कुठलंही कार्य जे आज भाषणं देत आहेत त्यांना विचारावं, विशेष करून भारतीय जनता पक्षाचा विचारावं की बा तुम्ही केंद्र शासनाचे, राज्य शासनाचे कामं सांगत आहे, तुम्ही अकोल्याच्या विषयावर बोला. आज हे अकोला शहर भकास झालेलं आहे. या ठिकाणी टॅक्सच्या माध्यमातून महाराष्ट्रात नव्हे एवढा टॅक्स वाढवण्यात आलेला आहे. या ठिकाणी पाणीपट्टी रेग्युलर भरल्यावर सुद्धा रोज नळाला पाणी येत नाही आहे. या ठिकाणी मोरणा नदीचं सौंदर्यीकरण केव्हा होणार आहे? या ठिकाणच्या किल्ल्यावर जे ऐतिहासिक वारसा आहे तिथं अतिक्रमण होत आहे. या ठिकाणचा जो युवक आहे त्याला या ठिकाणी रोजगार नाही आहे. या ठिकाणची एम I D सीमध्ये उद्योजक येत नाही आहे, कुठल्याही नवीन नवीन फॅक्टऱ्या येत नाही आहे. या ठिकाणचं विमानतळ केव्हा होईल हे सुद्धा त्यांना विचारावं की अमरावतीचं विमानतळ मागे म्हणजे उशिरा त्या ठिकाणी सुरू झालं आणि या त्या ठिकाणच्या जनप्रतिनिधींनी त्याचा पाठपुरावा करून डोमेस्टिक एअरलाईन्स त्या ठिकाणी सुरू होत आहे, परंतु अकोल्याचं विमानतळ केव्हा होणार आहे? आज या ठिकाणी हे शहर अतिक्रमण जिकडे जावं तिकडे अतिक्रमण दिसत आहे. या ठिकाणी खुल्यावर उघड्यावर मांस विक्री होत आहे, त्यांची अवस्था काय आहे? या ठिकाणी मला असं वाटतं की गेली सात वर्षापासून सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल झालेलं आहे. या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये फक्त तपासण्या होत आहे, या ठिकाणी कुठली ॲडमिशन होत नाही आहे. या ठिकाणावर जे पेशंट आहेत ते शिर्डी असेल, नागपूर असेल, पुणा असेल, मुंबईला जात आहे, तर ते का जात आहे हा प्रश्नसुद्धा नागरिकांनी त्यांना विचारावा. या ठिकाणी जो वारंवार जे राईट्स होतात किंवा दंगे होतात, आज लोकांना सांगितलं जाते की बा बटेंगे तो कटेंगे. मला असं वाटतं की हा विषय इथं कुठलाही नाही आहे. जुटेंगे तो जितेंगे हा हे मी सांगू इच्छितो, कारण की त्याचं कारण असं आहे की या अतिक्रमणा हा मूळ जो आहे दंग्याचा हा अतिक्रमण आहे आणि कुठलंही शासन अतिक्रमणाला पाठराखण करू शकत नाही आहे. या ठिकाणचा व्यापारी हा रोजगारापासून वंचित झालेला आहे. नऊशे दुकानं या ठिकाणी तोडण्यात आलेली आहे, त्याला कोण जबाबदार आहे हे सुद्धा विचारलं पाहिजे. रिक्षावाला असेल, ॲटोवाला असेल, त्याचा मुलगा इंग्लिश कॉन्व्हेंटमध्ये शिकला पाहिजे असं त्याला वाटत आहे. अकोल्याच्या महापालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या भकास झालेल्या आहेत. त्या ठिकाणी आज मला असं वाटतं की तिथं वाट पाहण्यात येतं की हा कधी भूखंड खाली होतो आणि त्याच्यावर आम्ही कुठेतरी मार्केट करतो आणि पैसा कमावतो. या ठिकाणची स्थिती झालेली आहे. या ठिकाणी अदानी अंबानीच्या माध्यमातून जे जुनं बसस्टँड आहे, तिथं मार्केट आहे, ते ते तोडण्याचा आणि तिथं ते निर्माण कार्य करण्याचा मला वाटतं की मानस या ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी लावलेला आहे. या ठिकाणी एक मुद्दा नाही, या ठिकाणी अनेक मुद्दे आहेत. या ठिकाणी पर्यटन स्थळ अकोल्यामध्ये नाही आहे. मेन डाबकी डाबकी रोडचा जो विषय आहे, आंबेडकर मैदान गेली कित्येक वर्षापासून जसंच्या तसं आहे, त्याचा विकास नाही आहे. डाबकी रोडचा रुंदीकरण नाही आहे. कॅनॉल रोडचा मोठा मुद्दा आहे. आज या ठिकाणी मला असं वाटतं की इथचा जो युवक आहे, इथं जो शिकणारा युवक आहे, कोणत्याही आईवडिलाला वाटत नाही की माझा मुलगा दुसऱ्या गावात जावं किंवा मुलाला वाटत नाही की आईवडिलाला सोडून कुठं जावं. या ठिकाणी स्वाती नावाचं कोण आलं मला माहीत नाही आहे, ती स्वाती स्वाती करतात आहे, तर स्वातीच्या माध्यमातून श्रीखंड लाटण्याचं कार्य मला वाटतं सत्ताधारी करत आहे. जे लोक प्रामाणिकतेपणे कर भरत आहेत, मला वाटते शंभर करोड न मागता मिळणारे आहेत, त्याच्यावर सुद्धा कमिशन आहे. आठ करोड रुपये हे खिशात टाकत आहे. या ठिकाणी ज्या लोकांनी पाणी पुरवठा सभापती असताना मला असं वाटतं की कित्येक लोकांना आत्महत्या करण्याचंही काम पडलेलं आहे. आणि पाणी पुरवठा जर होत असेल तर त्या लुणाच्या टी एफ आरच्या नावाच्या ज्या प्लेट लावून बिलंसुद्धा या ठिकाणी काढण्याचं काम झालेलं आहे. तर या ठिकाणी काय आहे मला सांगतो, मी पाहतो की उड्डाण पुलाचं स्वच्छ शहर सुंदर शहर लिहिलेलं आहे. या ठिकाणचा अंडरपास कुठं गमावला आहे, अंडरपासची आवश्यकता नसताना त्या ठिकाणी अंडरपास करण्यात आलेला आहे. या ठिकाणी एक रस्ता मला चांगला दिसतो या अकोल्यामध्ये, रेल्वे स्टेशन ते बार्शी टाकळी जो हा रस्ता जातो हा फोर लेन होऊ शकतो, त्याला फोर लेन का करत नाही आहे, त्याला फुटपाथ का होत नाही आहे, गौरक्षण रोडला फुटपाथ का होत नाही आहे, त्या रस्त्याला झाडे त्या ठिकाणी का लावण्यात येत नाही आहे. आज ज्या ठिकाणी पादचारी आहेत किंवा सकाळी फिरणाऱ्यांची व्यवस्था, जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना कुठं आहे? या शहरामध्ये मला असं वाटतं की विकास कोसो दूर आहे आणि गेले कित्येक वर्षापासून जे सत्ता भोगत आहे त्यांनी या विकासाकडे लक्ष दिलं नाही. मला माहिती आहे की तुम्ही प्रश्न विचारणार आहे की तुम्ही पण भाजपमध्ये होते, तुम्ही त्यावेळेस आवाज का उचलला नाही?
डॉक्टर साहेब, अं, हे मुद्दे तर झालेले आहेत, पण अं, आमच्या कानावर असं काही आलेलं आहे की तुम्हाला काही धमक्या वगैरे असं काही असा प्रकार, हा काय काय आहे?
काल मी कीर्तीनगरमध्ये प्रचार करत असताना लोकांशी संवाद साधत होतो, त्यावेळेस काही लोकांनी मला भेटण्याचा मानस व्यक्त केला आणि मी त्यांना सांगितलं, मी माझं काही म्हणजे आळ पडदा काही नसतो. मी त्यांना सांगितलं ठीक आहे, कुठं भेटायचं सांगा. मी त्या ठिकाणी गेलो, त्या ठिकाणी त्यांनी मला प्रश्न विचारला की बा तुम्ही हिंदुत्वासाठी माघार घेतली पाहिजे, दोन पाय दोन पावलं मागे आले पाहिजे. आज मी त्यांना सांगितलं की हा प्रश्न भारतीय जनता पक्षाला विचारा, त्यांनी ज्या पद्धतीनं या ठिकाणी जे शतप्रतिशत नागरिक म्हणत आहे की बा आम्ही आम्हाला उमेदवार नको होता, त्यांना विचारायला पाहिजे. त्यांनी हे सांगितलं की बा तुम्ही तीन जण ठरवा. मी म्हटलं बा तीन जण जण जर ठरवत असतील, तीन जण जण जर ठरवत असतील तर मग प्रश्नच मिटला, तर त्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला थांबायला लावा आणि आमच्या तीनपैकी कुठलाही उमेदवार जर तुम्ही देसाल तर आमची सहमती आहे. परंतु ते त्यांनी हे सांगितलं की बा तुम्ही दापकी रोडला राहता, तुम्ही हे करता, तर त्यांना मी हे सांगितलं की बा तुम्ही माझं काउंटिंग हे केलेलं आहे, की पाच ते सात हजारच मतं मला मिळणार आहे, तर आणि माझ्या मतांची तुम्हाला पाच ते सात हजार मतांना तुमचं काही वाकडं होणार नाही. त्याच्यामुळे मला म्हणायचं काम नाही. या ठिकाणी तुम्हाला जर म्हणाय म्हणायचं असेल तर हरीशभाईंना म्हणा, राजेश मिश्रांना म्हणा, पण त्यांना असं वाटत होतं, त्यांनी मला म्हटलं की डॉक्टर साहेब तुम्ही जर उभे असले तर भारतीय जनता पक्षाची सीट येत नाही आहे. त्याच्यामागे सत्य काय खोटं काय मला माहीत नाही आहे. आणि ह्या ज्या ज्या धमक्या असतील किंवा भेटण्याचा कार्यक्रम त्यांना सदा सदैव करत आहे. ज्या दिवसपासून विड्रॉलची तारीख झाली, मी भारतीय जनता पक्षाचा राजीनामा देऊन या ठिकाणी उमेदवारी भरलेली आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाची सध्या माझा काही संबंध नाही आहे. परंतु त्यांना आजही वाटतं की बा आज होईल उद्या होईल, परंतु म्हणजे लबाडाचं जेवण काय म्हणतात त्याला आमंत्रण जेवल्याशिवाय खरं समजू नये अशी म्हण आहे. कारण की आज माझ्या
डॉक्टर साहेब, काल काल काहीतरी तुमची कुठली तरी कुठल्या समाजाची मिटिंग होती, त्या मिटिंगमध्ये काहीतरी झाल्याची माहिती आमच्या कानावर आलेली आहे. त्याच्या
मला असं वाटतं की त्या ठिकाणी मराठी भाषिकांची मिटिंग होती. त्या मिटिंगमध्ये काही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जेव्हा धुडगूस घातला, ते मिटिंग उधळण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्याच पॅरेलल इकडे सुद्धा मला प्रश्न विचारण्यात आले. तर मी त्यांना हे सांगितलं की बुवा तुम्ही म्हटलं की बुवा काँग्रेसचा उमेदवार निवडून येईल, आता जर भीती आहे तर हे गेली एकोणीसमध्येही होती, चौदामध्येही होती, नऊमध्येही होती आणि चारमध्येही होती. मला असं सांगा की बुवा हे भीती दाखवून आज विकासाचा मुद्दा बाहेर टाकणं, लोकांना बसण्यासाठी प्रयत्न करणं, कोणाला धमक्या देणं, कोणाचे पोस्टर फाडणं, हा जो प्रकार आहे हा भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी कार्यकर्त्यांनी करू नये. आज त्यांना आज लालाजीचा जो फोटो आहे त्यांनी वापरण्यास बंदी केली, निवडणूक आयोगाकडे त्यांनी कंप्लेंट केली. ते कंप्लेंट करत असताना ते विसरले की हा लालाजीचा अपमान केला आहे त्यांनी. आज बाळासाहेब ठाकरेंचा जो फोटो आहे हा सर्व लोक लावत आहे, त्याला कोणी निर्बंध घालत नाही आहे. आज गोवर्धनजी शर्मा या गावामध्ये भारतीय जनता पक्ष त्यांनी मोठा केलेला आहे. आज या ठिकाणी ते आमचे प्रेरणास्रोत आहे, आमचे मार्गदर्शक होते आणि आज त्यांचे आमचे वडीलधारे होते, त्यांनी आम्हाला मोठं केलं. या पक्षामध्ये त्यांनी संघटन कौशल्य आम्हाला शिकवलं, त्याच्यामुळे ते आमचे आदर्श आहेत. त्यांचा मी म्हटलं की बा त्यांचा फोटो नाही लावायचा, का चोरांचा लावायचा. त्याचं कारण असं आहे की जुना शहर पश्चिम विधानसभा क्षेत्र या भागातून भारतीय जनता पक्ष मोठे झालेली आहे आणि मी जुना शहरमधूनच उमेदवारी भरलेली आहे. आजपर्यंत या जुना शहराला कुठलीही उमेदवारी यांनी दिलेली नाही.
डॉक्टर साहेब, हे धमकी देणारे कोण होते आणि तुम्ही काही यांची कंप्लेंट केली आहे का?
मला असं वाटतं की कंप्लेंट करण्याचं कारण नाही आहे आणि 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 काय होत आहे की त्यांना त्यांचा पराभव दिसत आहे, त्याच्यामुळे धमक्या देणं, कोणांना कोणाला मारपीट करणं हाही प्रकार होऊ शकतो.
बॅनर फाडणं, पोस्टर फाडणं, स्टिकर फाडणं हा प्रकार झालेला आहे. परंतु या गिदड धमक्यांना आम्ही घाबरत नाही. ते घाबरलो असतो तर मी फॉर्म कायम ठेवला नसता.
धमकी देणारे कोण आहेत ते?
हां,
ज्यांनी तुम्हाला जे भेटले कीर्तीनगरला ते कोण होते?
कीर्तीनगरला नाही भेटले, सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनसमोर भेटले.
ते कोण होते?
ते भेटले भारतीय जनता पक्षाला समर्थन करणारी ती लोकं होती. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाने हे उचापत्या सोडून द्याव्या, कारण की ज्या पद्धतीनं ते करत आहे उलटं त्यांचं नुकसान होणार आहे. त्यांनी लोकशाहीच्या मार्गाने निवडणूक लढावी आणि तेच त्याच्यातच त्यांचं हित आहे.
मग ते नाव तुम्ही ते नावं का सांगत नाही आहे?
मला त्यांचा रिपोर्ट करायचा नाही, मला त्यांना काय काय म्हणतात त्यांची कंप्लेंट करायची नाही. त्याचं कारण असं आहे की आज शासन कोणाचं आहे साहब? शासन उनका है. आज हमने ये देखा है कि जब कोई कंप्लेंट करने को जाता तो उसको दस दिन चकरा मारना पड़ता. त्याच्यामुळे आम्हाला त्या लफड्यात पडायचं नाही. त्याच्यासाठी आम्ही कोणाचे नाव सांगत नाही, आम्हाला सर्व नाव माहिती आहे. परंतु ज्या ठिकाणी जे लोक बसलेले आहेत त्यांना उलथून फेकायचं काम आम्हाला करायचं.
रोष फक्त भारतीय जनता पार्टीवरच आहे का तुमचा?
काय
रोष म्हटलं भारतीय जनता पार्टीवरच आहे का तुमचा?
माझा भारतीय जनता पक्षावर रोष असायचं कारण हे आहे की गेली दोन हजार चौदामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये सर्वेमध्ये मी अव्वल होतो.
हां.
दोन हजार चोवीसमध्ये पार्लमेंटरी बोर्डामध्ये माझं पहिल्या क्रमांकावर नाव होतं. इलेक्टिव्ह मेरिटमध्ये मी होतो. माझी उमेदवारी धनशक्तीच्या बळावर कापण्यात आलेली आहे आणि ही जी लढाई आहे धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे. आणि म्हणून आणि ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षानं उमेदवारी दिली, जमिनीवर त्यांचं नाव कुठंच नव्हतं, कुठं लोकांना दिसत नव्हतं, तरीही त्यांना उमेदवारी दिली. माझा रोष नाही आहे, अकोल्याचा बच्चा बच्चा जनता म्हणत आहे की ये क्या हो गया.
हां सर.